नमस्कार, मी Sarita Dixit. आज आपण गवारीचा ठेचा बनवणार आहोत. गवारीची भाजी करतो शेंगदाणे टाकून, मसाले भाजी कोणी कोणी करतं, पण ठेचा हा इतका चवीला छान लागतो आणि तोंडाला चव आणणार आहे आणि झटपट होणार आहे, जास्त वेळ लागत नाही त्याला. आपण आज गवारीचा ठेचा करूया. कमी साहित्यात आहे, जास्त साहित्य नाही त्याला, पण चवीला इतका सुंदर लागतो ना, मस्त लागतो एकदम. आपण बघूया आता. मिरच्या घेतल्यात, लसूण, कोथिंबीर आणि मीठ. थोडे शेंगदाणे घेऊया. आणि ही पाव किलो गवार आहे, मस्त कवळी गवार आहे, चवीला पण आहे आणि एकदम कोवळी आहे. हे बघा, एकदम कोवळी गवार आहे. आपण आज याचा ठेचा बनवूया. पहिले स्वच्छ धुवून घेऊया. थोडं तेल टाकायचं, चांगली स्वच्छ धुतली गवार ही टाकायची. आपण प्रवासात पण नेऊ शकतो, कारण ती खराब होत नाही. पाणी नसतं ना, आपण पाणी टाकत नाही, तर गवारीच्या भाजीला पाणी टाकतो शिजायला. लहान मुलं असे गवार खात नाही, तर ठेचा करून दिला ना कमी तिखटचा तर खातात ते. थोडं तेल टाकून भाजलं ना ते तर तळल्या जाते, छान लागतं ते एकदम. थोडा कलर बदलत चालला आहे आणि थोडं भाजत आला आहे. थोडंसं आंबळ कोमळ भाजायचं. नंतर आपण तेलामध्ये परत तळणार आहे, तेलामध्ये परत टाकणार आहोत, तिथे मस्त भाजून घेते. उग्रटपणा जायला पाहिजे गवारीचा. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तेल टाकायचं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजले तर उगरट लागत नाही शेंगदाणे, त्याच्यामध्ये मिक्स होतात मस्त. आता आपण मिरच्या टाकूया, लसूण आणि थोडी कोथिंबीर. तेल जास्त टाकायचं नाही, थोडं तेल टाकायचं. तर आपण फोडणी करणार याची जिरं टाकून, तर त्याला तेल लागणार आहे म्हणून जास्त टाकायचं नाही. पण भाजून झालं बघा, थोडं थंड होऊ द्यायचं आहे, नंतर मिक्सरवरून काढायचं. थंड झालं आहे, आता आपण मिक्सरवरून काढू. जास्त बारीक करायचं नाही, थोडं थोडं करायचं असं. हे बघा कसं अर्धवट, जास्त बारीक वाटायचं नाही, असं अर्धवट वाटायचं. शेंगदाणे दिसले पाहिजे त्याच्यामध्ये.
हे बघ किती मस्त झालं इथं. असंच वाटलेलं पाहिजे. मध्ये मध्ये शेंगदाणे लागतात, मिरची लागतात, गवार थोडीशी, कारण ती कोवळी गवार आणि एकदम हे झाली ना, तर थोडीशी आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मस्तपैकी झाली बारीक, जास्त बारीक नाही करायची. गवार, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरची हे सगळं वाटून झालं आहे. तेल टाकूया. तेल टाकू द्या, मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मग हे सगळं टाकायचं, शेंगदाणे, कोथिंबीर सगळं टाकायचं. आपण वाटलेलं सगळं पण टाकायचं, हे सगळं टाकायचं. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, आपल्या चवीनुसार टाकायचं. थोडी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, पण थोडी. साधा वरण भात केला, गवाराचा ठेचा केला, इतकं मस्त लागतं ना खायला. मी तर नेहमी करते, मला माझ्या पोराला खूप आवडतं, नेहमी करते हे ठेचा. तोंडाला चव आणणारा मस्त ठेचा या. थोडं बारीक गॅसवर 1-2 मिनटं राहू द्यायचा. मस्त बघा झणझणीत ठेचा झाला आहे आणि झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही त्याला. किती सुंदर दिसतो, दिसायला पण छान भारी लागतो एकदम, खायला त्याच्यापेक्षा भारी आहे.